नमस्कार, मी मेघना जगताप. आज आपण डेमो लेसन मध्ये काही जापनीज महत्वाचे सेंटेन्स शिकणार आहोत. यात आपण ग्रीटिंग्स आणि काही इंट्रोडक्शनचे काही महत्वाचे सेंटेन्स कव्हर करणार आहोत आणि मी काही कांजी कॅरेक्टर सुद्धा इंट्रोड्यूस करणार आहे, ज्या N5 मध्ये फार इम्पॉर्टंट कांजीज ज्या आहेत त्यापैकी काही कांजीज मी आज इंट्रोड्यूस करणार आहे. तर सुरू करूया आपलं डेमो लेसन आणि डेमो लेसनची सुरुवात आपण ग्रीटिंग्स पासून करूया. सुरुवातीला गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग जापनीज मध्ये आपण म्हणतो ओहायो गोजाइमास. Good morning is ओहायो गोजाइमास. Then good afternoon is konnichiwa. Konnichiwa is good afternoon. So good evening is konbanwa. Konbanwa is good evening. Good night is oyasumi nasai. Oyasumi nasai is good night. Then sumimasen. Sumimasen is excuse me. जर आपल्याला कोणाला आपण गर्दीतून जात असू आणि आपल्याला एक्सक्यूज मी किंवा सुमिमासेन असं आपण बोलू शकतो. जपानमध्ये हा फार फ्रिक्वेंटली यूज होतो वर्ड. त्याचबरोबर thank you is arigato gozaimasu. Thank you is arigato gozaimasu. Arigato आपण इन्फॉर्मल वे मध्ये बोलू शकतो, that is for our friends किंवा लहान मुलांना आपण अरिगातो म्हणू शकतो, पण पोलाइट वे is अरिगातो गोजाइमास किंवा अरिगातो गोजाइमाशिता. सो नेक्स्ट is वेलकमला आपण म्हणूया दो इताशी माशिते. दो इताशी माशिते. Bye bye is sayonara. Sayonara is bye bye. Please म्हणजे ओनेगाईशिमास. ओनेगाईशिमास is please. See you टुमॉरोला आपण म्हणूया जा माता आशिता. जा माता आशिता म्हणजे see you tomorrow. So see you ला आपण म्हणूया ज्या माताने म्हणजे see you. It's okay. It's okay ला आपण म्हणायचं दाईजॉब देस. दाईजॉब देस म्हणजे it's okay. आता आपण काही इंट्रोडक्शनचे सेंटेन्स घेऊया. ऑफकोर्स सगळ्यात बेसिक माझं नाव मेघना आहे. आपण जॅपनीज मध्ये कसं म्हणूया? वाताशिनो नमाए वा मेगुना देस. वाताशिनो नमाए वा मेगुना देस. वाताशिनो नमाए वा मेगुना देस. याचा अर्थ वाताशिनो म्हणजे माझं, नाव म्हणजे नमाए, मेघना, देस म्हणजे आहे. सो वाताशिनो नमाए वा मेगुना देस is in Japanese आपण असं म्हणू शकतो.
अजून एका प्रकारे आपण म्हणू शकतो की मी मेघना आहे. तर आपण जॅपनीज मध्ये वाताशिवा मेघुना देस is in Japanese. So फार इझी आहे हे की वाताशी वा मेघुना देस. आणि जर आपल्याला म्हणायचं असेल वाताशी मी मुंबईमध्ये राहते, तर आपण जॅपनीज मध्ये असं म्हणू शकतो वाताशिवा मुंबईनी सुंदे इमास. वाताशिवा मुंबईनी सुंदे इमास. वाताशिवा म्हणजे मी, मुंबईनी म्हणजे मुंबईमध्ये राहते, सुंदे इमास राहत आहे. सो वाताशिवा मुंबईनी सुंदे इमास म्हणजे मी मुंबईमध्ये राहते. आता मी तुम्हाला स्क्रीन शेअर करते. तर आपण जॅपनीज मधल्या काही कांजीज कशा लिहायच्या, काही बेसिक कांजीज, त्याचं मी इंट्रोडक्शन तुम्हाला आज करून दाखवते. त्यातल्या आपण काही इझी कांजीने सुरुवात करूया. कांजीज मध्ये हे ड्रॉइंग एखाद्या नाऊनचं किंवा ऍडजेक्टिव्ह म्हणजे हे एक ड्रॉइंगचं रिप्रेझेंटेशनच आहे कांजीज म्हणजे. तर आपण सुरुवात करूया यामाची कांजी. यामा म्हणजे माउंटन. सो तुम्ही बघा, यामाची कांजी म्हणजे अशी. जर तुम्ही बघाल हे आहे यामा म्हणजे डोंगर, माउंटन. तर आपण डोंगराचं चित्र नॉर्मली आपण असं काढू शकतो. तर हे आहे, तुम्ही बघा हे रिझेंबल किती होतं ड्रॉइंगशी. So it is kanji of yama. Yama म्हणजे माउंटन. तो आपली नेक्स्ट कांजी आहे ही. ही म्हणजे दिवस, डे. त्याची कांजी अशी आहे. ही आहे डे, डेची कांजी आहे. तुम्ही बघू शकाल ही आहे ही. ही म्हणजे डे. आता नेक्स्ट कांजी आपण बघणार आहोत रिव्हर, रिव्हरची. सो रिव्हरला जॅपनीज मध्ये आपण म्हणतो कावा. सो कावाची कांजी ही अशी आहे, ही आहे कावा. सो आपण रिव्हर नेहमी असं काइंड ऑफ रिव्हर. सो ही कांजी आहे कावा. सो नेक्स्ट आपण कांजी बघूया ट्रीची.
ट्री. ट्रीला आपण म्हणतो जापनीजमध्ये खी. ही आहे खीची कांजी. सो तुम्ही बघू शकाल, हे असं ट्रीशी रिझेंबल करते ही, ट्रीच्या ड्रॉइंगशी. ही आहे ट्रीची कांजी, खी. खी म्हणजे ट्री. सो आता आपण अजून एक बघूया, कुची म्हणजे माउथ. माउथची कांजी बघूया. माउथची कांजी ही अशी आहे. कुची म्हणजे माउथ. सो तुम्ही इमॅजिन करा, आपण मोठं आ जेव्हा म्हणतो तेव्हा आपलं कसं माउथचं इमॅजिन कराल तर चित्र दिसेल डोळ्यासमोर, तशी ही कांजी आहे माउथची, open mouth. So it's कुची. कुची म्हणजे जॅपनीज मध्ये माउथ. सो आपली आता आपण एकदा रिवाइज करूया आपल्या कांजीज. फर्स्ट होती आपली यामा. यामा म्हणजे माउंटेन. नेक्स्ट ही, ही म्हणजे दिवस. Then आपली होती ट्रीची कांजी. ही आहे ट्रीची की. आपली रिव्हरची कांजी. ही आहे रिव्हर कावा. आणि नेक्स्ट आपली आहे उची. उची म्हणजे माउथ. हे आपण पाच कांजीज पाहिल्या, फारच इझी आहेत. इझी वेने शिकलं तर फारच इंटरेस्टिंग आहेत कांजीज शिकणं. तर आता आपण नेक्स्ट बघूया नंबर्सच्या कांजीज. 1 to 5 नंबर्सच्या कांजीज बघूया. 1 to 5 ला जॅपनीज मध्ये फर्स्ट 1 2 3 ची बघूया. 1 2 3 ला जॅपनीज मध्ये 1 is ichi, 2 is ni आणि 3 is san. So ichi ni san. So आपण इची नी सानच्या कांजी बघूया, 1 2 3च्या कांजीज. सो ही आहे इचीची कांजी, एक रेष आहे. ही नीची कांजी, दोन रेषा आहेत आणि ही सानची कांजी.
सानच्या कांजीमध्ये तीन रेषा आहेत. सो बघा किती सिम्पल आहेत या कांजीज. इची, नी, सान. 1, 2, 3. Next is 4 आणि 5च्या कांजी बघूया. 4 in Japanese is yon or shi आणि 5 is go. So पहिला आपण योनची कांजी बघूया. फोरची कांजी आहे. ही आहे फोरची कांजी आणि आता बघूया फाईव्हची कांजी. ही आहे फाईव्हची कांजी. सो हे आहेत योन गो, 4 5, 4 5, योन गो. तर आता आपण एकदा रिवाइज करूया 1 to 5च्या कांजीच. मी फक्त कांजीमध्ये लिहून दाखवते. 1 इची, 2 नी, सान, 3 योन, 4 गो, 5. इची नी सान शी गो. 1 2 3 4 5. इची नी सान शी गो. 1 2 3 4 5. सो अशा प्रकारे फार इंटरेस्टिंग कांजी कॅरेक्टर असतात आणि अशाच फन वे मध्ये जर तुम्हाला जॅपनीज शिकायचं असेल तर तुम्ही नक्की स्प्रेडिंग नॉलेजला पौरस सरांना कॉन्टॅक्ट करा आणि लवकरच आपण जॅपनीज लेसनमध्ये भेटूया आणि असंच फन वेजने आपण जॅपनीज अगदी सोप्या रीतीने शिकूया. Thank you so much. अरिगातो गोजायमास.